Vrishabh rashi 19 मे ते 25 मे 2025 साप्ताहिक राशी भविष्य. मे महिन्याचा चौथा आठवडा वृषभ राशीसाठी खूप खास राहणार आहे. 19 ते 25 मे 2025 या आठवड्यात दोन मोठे ग्रह त्यांची राशी बदलणार आहेत, ज्याचा परिणाम वृषभ राशी तसेच देश आणि जगात दिसून येईल. या आठवड्याच्या सुरुवातीला राहू आणि केतू त्यांची राशी बदलणार आहेत. 18 मे रोजी राहू कुंभ राशीत प्रवेश करेल आणि केतू सिंह राशीत प्रवेश करेल. याशिवाय 23 मे रोजी बुध मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश करेल. याशिवाय मंगळ कर्क राशीत, शुक्र मीन राशीत, सूर्य वृषभ राशीत, शनी मीन राशीत आणि गुरु वृषभ राशीत असेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात वृषभ राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. चला तर मग जाणून घेऊया वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य कसे असणार आहे. वृषभ राशी, हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक संकेत घेऊन येत आहे. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि नवीन गुंतवणुकीच्या संधी देखील उपलब्ध होऊ शकतात. तुम्हाला जुन्या कर्जातून मुक्तता मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. मानसिक शांती राहील, ज्यामुळे निर्णय घेणे सोपे होईल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ चांगला राहील. या आठवड्यात तुमची कार्यक्षमता सुधारेल, ज्यामुळे तुम्ही अधिक सर्जनशीलपणे विचार करू शकाल आणि तुमचा व्यवसाय सुधारण्यासाठी मोठे निर्णय घेऊ शकाल. तुमच्या या निर्णयाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह कर्मचाऱ्यांचाही पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही दुप्पट वेगाने उत्पादन करताना दिसाल. या आठवड्यात तुमच्या राशीच्या लोकांना शिक्षण क्षेत्रात येणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. यामुळे तुम्हाला तणावमुक्ती तसेच ताजेतवाने वाटेल. अशा परिस्थितीत या वेळेचा फायदा घ्या आणि अभ्यासाव्यतिरिक्त शारीरिक हालचालींनाही थोडा वेळ देण्याचा प्रयत्न करा. वृषभ राशी, या आठवड्यात तुमच्यात एक प्रकारचा अधिकार आला आहे. तो उत्साही आणि तेजस्वी राहतो. आठवड्याच्या सुरुवातीला नशिबाची साथ मिळेल. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. मध्यंतरी व्यवसायाची परिस्थिती मजबूत राहील. कोर्टात तुमचा विजय होईल. शेवटी आर्थिक परिस्थिती मजबूत असेल. ब्लॉक केलेले पैसे परत केले जातील. नवीन स्रोतांमधूनही पैसे येतील. प्रवासाची शक्यता राहील. सूर्याला जल अर्पण करणे अधिक शुभ राहील. वृषभ राशीच्या लोकांना या आठवड्यात एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये प्रेम आणि भावनिक समज वाढेल. नात्यात स्थिरता येईल आणि तुम्ही एकमेकांच्या कुटुंबियांना भेटून तुमचे नाते पुढे नेण्याचा विचार करू शकता. प्रेमाची वेळ आली आहे. वृषभ राशीच्या लोकांना या आठवड्यात त्यांच्या करिअर आणि व्यवसायात प्रगतीच्या मोठ्या संधी मिळू शकतात. तुमच्या कष्टाचे आणि प्रयत्नांचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून कोणत्याही विषयावर मोठा निर्णय घेण्याचा विचार करत असाल तर आता पुढे जाण्याची वेळ आली आहे, कारण परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामाच्या निमित्ताने खूप धावपळ करावी लागू शकते, परंतु उत्तरार्धात गोष्टी तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल असल्याचे दिसून येईल.
आयुष्यातील चढउतारांमध्ये तुमचा दर्जा आणि प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. आठवड्याच्या मध्यात एखाद्या खास व्यक्तीच्या मदतीने दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण झाल्यास तुमचे मन आनंदी होईल. या काळात करिअर आणि व्यवसायात मोठे यश मिळू शकते. धन आणि संपत्तीचा लाभ होईल. संचित संपत्ती वाढेल. नातेसंबंधाच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. कुटुंबासह धार्मिक शुभकार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. या आठवड्यात वृषभ राशीच्या लोकांनी स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा करणे आणि दररोज शिवमहिमा स्तोत्राचा पाठ करणे फायदेशीर ठरेल. वृषभ राशी, या आठवड्यात तुमच्या मूल्याला वाव देण्याची वेळ आली आहे. 20 मे रोजी मिथुन ऋतू सुरू होईल, तेव्हा तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी स्पष्टपणे, आत्मविश्वासाने आणि माफी न मागता व्यक्त करण्यासाठी आमंत्रित केले आहे. तुम्ही अशा नातेसंबंधांना आणि संधींना पात्र आहात जे तुमच्या स्थानावर भेटतील, परंतु लोक ज्या गरजा तुम्ही सांगितल्या नाहीत त्या पूर्ण करू शकत नाहीत. 22 मे रोजी एक धाडसी शुक्र मंगळ ग्रह तुमच्या कारकिर्दीला आणि सर्जनशीलतेला उजळतो. आत्म अभिव्यक्तीचा एक शक्तिशाली क्षण प्रेरित करतो. तुम्हाला काय हवे आहे ते सांगा, तुम्ही काय ऑफर करता ते दाखवा आणि तुमच्या हृदयाशी जुळणारा धोका पत्करा. त्यानंतर 25 मे रोजी शनी तुमच्या एकांत आणि उपचार क्षेत्रातून 2.5 वर्षांचे संक्रमण सुरू करतो. तुमच्या पुढील मोठ्या घडामोडींची तयारी करण्यासाठी तुम्हाला विश्रांती, दुरुस्ती आणि चिंतन करण्यास वचनबद्ध होण्यास सांगितले जात आहे. वृषभ राशीच्या राशी या आठवड्यात आत्मपरीक्षणाला आमंत्रित केले आहे. सूर्याच्या प्रभावामुळे येणाऱ्या महिन्यांसाठी आत्ममूल्यांकन आणि वास्तववादी ध्येय निश्चित करण्याचा हा एक उत्तम आठवडा आहे. तुमचा स्वामी ग्रह शुक्र तुमच्या आकर्षणात वाढ करेल, ज्यामुळे सामाजिक सहभाग विशेषतः फायदेशीर ठरेल. व्यावसायिकदृष्ट्या तुम्हाला चर्चेत स्पष्टता मिळेल, ज्यामुळे प्रकल्पांची अंमलबजावणी सुलभ होईल. आर्थिकदृष्ट्या सर्व गुंतवणुकीचा गंभीर नजरेने आढावा घेणे शहाणपणाचे आहे. दीर्घकालीन सुरक्षितता सुनिश्चित करा. भावनिकदृष्ट्या कौतुक दाखवून जवळचे नातेसंबंध जोपासा. सामायिक अनुभवांसह बंधाचे नूतनीकरण करा. हे संबंध अधिक दृढ करण्यासाठी आठवड्याच्या मध्यभागी अर्थपूर्ण संभाषणाची अपेक्षा करा. जसजसा आठवडा जवळ येत आहे तसतसे स्वतःची काळजी घेण्यासाठी थोडा वेळ काढा. निसर्गाच्या सहली किंवा कलात्मक उपक्रमांमुळे तुमचा आत्मा पुन्हा उत्साही होऊ शकतो. हायड्रेटेड राहून आणि संतुलित आहार राखून आरोग्यावर लक्ष ठेवा. आठवड्याच्या ऊर्जेमध्ये केंद्रित राहण्यासाठी पृथ्वीच्या आधारभूत घटकांना आलिंगन द्या. विश्वास ठेवा की तुमचा स्थिर स्वभाव तुम्हाला कोणत्याही अनिश्चिततेतून कृपा आणि लवचिकतेने मार्गदर्शन करेल, शांती आणि समाधान देईल. वृषभ राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग तपकिरी आहे. भाग्यशाली अंक 2 आहे. भाग्यशाली दिवस मंगळवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी तुम्हाला कामाच्या ठिकाणी आदर वाढेल. एकंदरीत पाहता वृषभ राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.